महापालिकेला आतापासून निवडणुकीच्या आचारसंहितेची भीती निर्माण झाली आहे. त्यामुळे सव्वीस जानेवारीपूर्वी शहरातील विविध विकास कामांच्या निविदा प्रक्रिया पूर्ण करून वर्क ऑर्डर देण्यात यावा, असे आदेश महापालिका मुख्यालयात झालेल्या आढावा बैठकीत प्रशासक जी श्रीकांत यांनी सर्व विभाग प्रमुखांना दिले. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची तयारी सुरू झाली आहे. या निवडणुका एकतीस जानेवारीपूर्वी पूर्ण झाल्या पाहिजे, असा आदेश न्यायालयाचे आहे. त्यामुळे महापालिका प्रशासनही कामाला लागले आहे. मागील पाच वर्षांपासून महापालिकेची निवडणूक झालेली नाही. त्यामुळे शहर प्रशासकांचा कार्यकाळ अनुभवत आहे. आता सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लवकरच होणार आहेत. जानेवारी अखेरपर्यंत ही प्रक्रिया पूर्ण होणार आहे. त्यामुळे राज्य सरकारची निवडणूक आयोगाच्या समन्वयाने निवडणुकीसाठी तयारी सुरू झाली आहे. महापालिका निवडणुकीसाठी प्रभाग रचना तयार करण्यात आली असून त्याला निवडणूक आयोगानेही मान्यता दिली आहे. त्यामुळे आता वॉर्डांचे आरक्षण, मतदार याद्यांची निश्चिती या प्रमुख बाबी मार्गी लागल्यावर निवडणुकीची प्रत्यक्ष प्रक्रिया सुरू होऊ शकणार आहे. सोमवारी प्रशासक जी श्रीकांत यांनी महापालिकेतील विभाग प्रमुखांची आढावा बैठक घेतली. यात विकास कामांच्या निविदांची प्रक्रिया तातडीने पूर्ण करणे आणि त्यानंतर लगेच कंत्राटदारांना कामांचे वर्क ऑर्डर देणे ही प्रक्रिया सोळा जानेवारीपर्यंत पूर्ण करण्याचे आदेश अधिकाऱ्यांना दिले. त्यामुळे आतापासूनच प्रशासनाला निवडणुकीच्या आचारसंहितेची धास्ती लागली असल्याचे चित्र सध्या महापालिकेत दिसत आहे.